नमस्कार, स्वागत आहे pratibha fashion studio मध्ये. आज आपण पाहणार आहोत एकदम सोपं आणि उपयोगी प्रोजेक्ट, ते म्हणजे जुन्या बेडशीटपासून बॉक्स टाईप Zip Cushion आणि Chair Cover घरच्या घरी कसे तयार करायचे. जर तुमच्याकडे जुना बेडशीट आहे तर तो अजिबात टाकू नका, याचा सुंदर आणि टिकाऊ वापर आपण आज शिकणार आहोत. तर या प्रोजेक्टसाठी लागणाऱ्या गोष्टी म्हणजे जुनी बेडशीट, मेजरिंग टेप, स्केल, त्यानंतर लागणार आहे झीप आणि मशीन. तर आपण हा फोल्ड करून घेतलेला कपडा आहे आणि तो सरळरित्या कापण्यासाठी आधी आपण बघून व्यवस्थित असं केलं आहे. त्यानंतर स्केलच्या साहाय्याने आखून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्याच्या पुढचे मेजर मेजरमेंट घेतलेले आहे. तर याचं मेजरमेंट आहे चोवीस इंटू पंचवीस, पण म्हणजे जे तयार पिलो होईल त्याचं मेजरमेंट आहे तेवीस इंटू चोवीस इंचेस. तर आपल्याला अशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायचा आहे आणि हा असा बॉक्स तयार करून कट करून घ्यायचा आहे. आता आपण प्रत्येक कॉर्नरमध्ये साडेतीन बाय साडेतीनचं चौकोन आखून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो कट करायचा आहे. त्यानंतर या दोन्ही साईडला आधी टीप मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर ती जी वरची बाजू आहे ती ओपन ठेवायची आहे आणि तिथे फोल्ड करायचं आहे. तर अशा पद्धतीने अर्धा इंचाच्या मापावर स्टिच करायची आहे. स्टिच झाल्यानंतर हे दोन्ही बाजू स्टिच झाल्यानंतर आपल्याला हे जे कॉर्नर दिसत आहे ना, आपण स्क्वेअर स्क्वेअर शेपमध्ये कापलेले आहेत, तर ते कॉर्नर आपल्याला बरोबर सेंटरला जे पॉईंट आहे त्या पॉईंटपासनं ते सीधे करायचे आहे आणि नंतर त्याच्यावर स्टिच मारायचे आहे. तर बघा हे कशा पद्धतीने करत आहोत आपण.
तर हे जे कॉर्नर आहेत ना, ते कॉर्नर बघा, जे शिलाई आहे ती बरोबर सेंटरला आलेली आहे आणि ते कॉर्नर म्हणजे एंडिंगला गेलेले आहेत आणि अशा पद्धतीने टीप मारायची आहे. एकदम स्ट्रेट आणि अर्धा इंचाची टीप मारायची आहे. त्यानंतर अशाच पद्धतीने ते अजूनही म्हणजे दोन्हीही कॉर्नर तयार करायचे आहेत. आणि वरचे जे भाग जे आपण ओपन ठेवलेली होती तर त्या ठिकाणी आपल्याला झीप लावायची आहे. त्यासाठी आपल्याला अर्धा इंच असं फोल्ड पट्टी करायची आहे. तर मी जी झीप वापरलेली आहे ती मीशोवरनं मागवलेली आहे. टेन मीटरची झीप आहे ती. तर टेन मीटर झीप आणि त्याच्यासोबत टेन म्हणजे सॉरी ट्वेल्व रनर्स भेटलेले आहेत. तर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर मापाने आपण बरोबर ती झीप कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण बरोबर अर्धा इंच असे फोल्ड करून घेणार आहे दोन्हीही बाजूने. त्यानंतर आधी झीप ठेवलेली आहे, त्यावर एक साईडचा कपडा ठेवलेला आहे जो फोल्डिंग केलेला आहे आणि तो व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर दुसरी बाजू जी आहे ती उलटी ठेवायची आणि दुसऱ्या साईडचं जे झीप साईड आहे त्या साईडला ते स्टिच करून घ्यायचं आहे. तर झाली आहे झीप लावून. आता आपण त्याच्यामध्ये रनर इन्सर्ट करायचं आहे. रनर इन्सर्ट करण्यासाठी ते दोन तारी ओपन करायच्या आणि त्यामध्ये ते रनर इन्सर्ट करायचं आहे.
आता आपण राहिलेले जे कॉर्नर आहेत ना स्क्वेअर शेप, ते बरोबर झिप सेंटरला येईल अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहेत. तर त्यावर अजून एक टिप मारून घ्यायची, म्हणजे ते निघत नाहीत. आता सीधी करून आहे ना, जे झिप आहे ना त्यावर आपण दाबटीप टाकून घेऊ. बघा, झालं आहे रेडी आपलं box type cushion cover. तर हे मी बनवलेलं आहे माझ्या चेअरसाठी. तर अशा पद्धतीने ते रेडी झालेलं आहे. बघा, कॉर्नर बघा, साईड्स बघा, झिप कशी लावलेली आहे ती बघा. आणि ही मी कुशन्स टाकून ठेवलेले आहेत. कसं दिसतोय फायनल लुक मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला आवडला असेल pratibha fashion studio like, share आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.
पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.